मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर पाहूया भागामध्ये अमेरिकेतील स्वातंत्र्याचा प्रचंड लढा. भारताप्रमाणेच अमेरिकेवर इंग्रजांचे राज्य होते. सन 1707 ते 1733 या दरम्यान उत्तर अमेरिकेत इंग्रजांच्या 13 वसाहती स्थापन झाल्या होत्या. होणारा अन्याय आणि शोषण या विरोधात तेथील जनतेने प्रचंड लढा दिला. या स्वातंत्र्य लढ्यास 4 जुलै 1776 साली सुरुवात झाली. थॉमस जेफरसन या लोकशाहीवादी नेत्याच्या नेतृत्वात लढला गेलेला हा स्वातंत्र्य लढा शेवटी यशस्वी झाला आणि 1783 साली अमेरिका स्वतंत्र झाला. सन 1789मध्ये अमेरिका हे प्रजासत्ताक संघराज्य म्हणून घोषित करण्यात आले. अमेरिका हे आधुनिक काळातील पहिले प्रजासत्ताक संघराज्य होते. अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा तयार करण्यात थॉमस जेफरसन यांचा फार मोठा वाटा आहे. सर्व मानव समान आहेत. जीवित स्वातंत्र्य व सुखाचा उपभोग हे मानवाचे उपजत हक्क आहेत. या हक्काची पायमल्ली करणारे सरकार बदलण्याचा अगर उलथून पाडण्याचा जनतेला अधिकार आहे, असे अमेरिकन स्वातंत्र्याच्या जाहीरनाम्यात घोषित करण्यात आले. संघर्षाची ठिणगी पडली. इंग्रज भारतात येण्यापूर्वी भारतीय समाज हा पूर्णपणे वर्णव्यवस्था आणि जातीभेदाने पोखरून गेलेला होता. येथील जिवंत माणसांना जनावरांपेक्षा हीन दर्जाची वागणूक दिली जात होती. त्यांना असह्य अशा मरणयातना दिल्या जात होत्या. जिवंत माणसांना चाबुकाने अमानुषपणे बदलले जात होते. पदोपदी त्यांना अपमानित करण्यात येत होते. त्यांचे अमानुषपणे शोषण केले जात होते. ऋग्वेदात शूद्रातिशूद्रांना अत्यंत हीन आणि अति दयनीय संबोधले जात होते. मनुस्मृती, ऋग्वेद, महाभारत, रामायण, शतपथ ब्राह्मण, हरिवंश पुराण, विष्णू रहस्य इत्यादी ग्रंथात तसेच वशिष्ठ मुनी, कौटिल्य, नारद, शंकराचार्य इत्यादी आपस्तंभ, बौधायन, जैमिनी इत्यादी ब्राह्मण पंडितांनी अत्यंत निर्लज्जपणे अस्पृश्यांचे शारीरिक तसेच मानसिक शोषण करण्याचे आदेश दिले. त्यानुसार शूद्रातिशूद्रांचा युगानुयुगे मानवतेला लाजवेल याप्रमाणे शोषण होत राहिला. ब्राह्मण पंडित गौतम महाराज म्हणतात, आर्थस्त भीगमणे लिंगोदर स्वप्रहरणच गोप्ता एद्दध अधिक अथादास्य वेदभूषश्रुष तस्त्रपू जतुभ्या श्रोत्र परिपूर्ण. उदाहरणार्थ जिव्हाच्छेद धारणे शरीरभेद, अध्याय 12. अर्थात जर शूद्राने दुसऱ्या इतर स्त्री सोबत समागम केला तर त्यांचे लिंगछेद केले पाहिजे. तो जर आपली रक्षा करत असेल तर राजाने त्याचा शिरच्छेद केला पाहिजे. जर यदा कदा शूद्र वेद ऐकेल तर त्याच्या कानात गरम शिशा टाकावे. मंत्रांचा जपताप करत असेल तर राजाने त्याची जीभ काढावी. आपस्तंभ या ब्राह्मण पंडिताने शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाही असे बजावले. कौटिल्याने शूद्रांचे अन्न खाऊ नये असे तंबी दिली.
अन्न धान्य घेऊन वेदांचे पठण करतो तो विषहीन सर्पासारखा आहे, त्याला कधीही यश प्राप्त होत नाही. जर कोणी शूद्र स्वतःला ब्राह्मण समजत असेल तर त्याचे डोळे फोडले पाहिजे. जर कोणी शूद्र ब्राह्मणाला अपवित्र करीत असेल तर त्याला आगीत जाळून भस्म केले पाहिजे. जर कोणी शूद्र उच्चवर्णीयावरती आक्रमण करत असेल तर त्याचा अंगच्छेद केला पाहिजे, ज्या अंगाने तो हमला करतो, आणि जर ब्राह्मण हे अपराध करत असेल तर ते क्षम्य आहे. बौधायन हा ब्राह्मण पंडित म्हणतो, जर शूद्र उच्चवर्णातील स्त्रीसोबत समागम करतो त्याला मृत्यूदंड दिले पाहिजे. जर शूद्र कोणाला मारत असेल तर त्याचा अंगच्छेद केला पाहिजे, ज्या अंगाने तो मारतो. शूद्रासोबत कुठेही यात्रा करणे पाप आहे. उच्चवर्णीयांसाठी शूद्रांकडील भोजन हे पाप आहे. शूद्रांच्या हत्येचा दंड हा कुत्र्याची हत्या करण्यासारखे आहे. आपस्तंभ हा ब्राह्मण पंडित याहूनही कठोर उपदेश देतो. शूद्रांना यज्ञ करण्याचा किंवा मंत्र ऐकण्याचा अधिकार नाही आणि तो जर ऐकत असेल त्याच्या दोन्ही कानात उष्ण झालेला शिशा टाकला पाहिजे. जर शूद्र तीनही वर्णातील लोक कोणत्याही स्त्रीसोबत सहवास करत असेल तर त्याला गवत टाकून जाळले पाहिजे किंवा त्याला मृत्यूदंड दिले पाहिजे. शंकराचार्य म्हणतो, श्रवण प्रतिषेध स्तावद अपास्य वेद मुपनश्रस्तस्त्र पूज्यभ्या श्रोत पूर्व्यम पद्महवायतम स्मशानवच्छद्र तस्माद शूद्र समीपेनाधवंच. शंकर भाष्य. जर शूद्र वेद मंत्र ऐकत असेल तर त्याच्या कानात रांगा किंवा लाख भरावा. शूद्र हा मरघटा समान आहे, म्हणून त्याच्या शेजारी वेद किंवा मंत्रोच्चार करू नये. अशा प्रकारे शूद्रातील शूद्रांच्या आर्थिक, शारीरिक आणि मानसिक शोषणाची पूर्ण तयारी ब्राह्मण धर्म मार्तंडांनी केली होती आणि तसे अपराध करणाऱ्या शूद्रांना सजा देण्याची, त्यांना दंडित करण्याची व्यवस्था त्या काळातील क्षत्रिय राजावर थोपवलेली होती. त्या काळात राजे क्षत्रियांचे होते, परंतु त्यांच्यावर संपूर्णपणे नियंत्रण हे ब्राह्मणांचे राहायचे, हे यावरून स्पष्ट होते. म्हणजे चारही वर्णातील लोकांच्या नाड्या या ब्राह्मणाच्या हातात होत्या, हे यावरून सिद्ध होते. तर धन्यवाद मित्रांनो, आज येथेच थांबतो.